प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये तर आज धमाका दाखवलेला आहे, जबरदस्त ट्विस्ट आणलेला आहे त्यांनी समोर. सुरुवातीला आपण बघतोय कल्पनाताई म्हणतात चैतन्याला, तू काय बोलतोयस चैतन्य, कशाबद्दल बोलतोयस? मग चैतन्य म्हणतो मी साक्षीसोबत साखरपुडा करणार आहे. प्रेक्षकांनो, अर्जुन सायली चैतन्य मिळून त्या साक्षीला उल्लू बनवणार आहेत, कसं काय ते पुढे फक्त बघत राहा. चैतन्य असं सांगितल्यानंतर हे सगळे सुभेदार कुटुंब त्याच्या समोर येतात आणि म्हणतात चैतन्य अरे साखरपुडा करतोय तू? आता हा चैतन्य म्हणतो हो काका. अश्विन म्हणतो अरे पण आमच्यासाठी हे खूप सरप्राइझिंग आहे. पूर्णाजी म्हणतात अरे चैतन्य हे नातं संपवायचं तर तू पुढे निघालायस. चैतन्य म्हणतो अगं पूर्णाजी माझ्यासाठी नातं संपवायचा काही प्रश्नच नव्हता. हे बघ साक्षीच्या वडिलांनी जे काही केलं असेल ते त्यांच्याकडनं चूक झाली आहे, पण साक्षी खूप चांगली मुलगी आहे ग. आणि पूर्णाजी तुला जसं वाटत असेल तर मी सुखी व्हावं तर मी साक्षीशीच लग्न करणार आहे. कल्पनाताई म्हणतात चैतन्य तू पूर्ण नीट विचार केलायस ना बाळा? चैतन्य म्हणतो हो मावशी, आता कोणाला काहीही वाटू दे पण मी नीट विचार केलाय. ही एंगेजमेंट उद्या घरातल्या घरातच होणार आहे आणि त्याच्यात माझ्या जवळची माणसं माझ्या सोबत असतील तर मला फार आनंद होईल. मला आणि साक्षीला आशीर्वाद द्यायला जर तुम्ही तिथे आलात तर आम्हा दोघांनाही खूप बरं वाटेल. आता हे सगळं चैतन्य अर्जुन आणि सायलीकडे बघून बोलत असतो. प्रताप काका, कल्पना मावशी, तुम्ही दोघंही मला आई वडिलांसारखे आहात आणि इतकी वर्ष तुम्ही मला मुलगा म्हणून सांभाळलंय आणि माझ्या आयुष्याच्या एवढ्या महत्त्वाच्या क्षणी मला तुम्ही परकं करू नका प्लीज. आता याने हातबीत जोडून त्यांना आमंत्रण आमंत्रण दिले अगदी आग्रहाचं, प्लीज याल ना तुम्ही. आता अर्जुनला राग येतो. प्रतापराव म्हणतात बघतो ठीक आहे आम्ही प्रयत्न करू. मग आता चैतन्य म्हणतो ठीक आहे मी तुमची वाट बघेल. आता असं म्हणून चैतन्य निघून गेलाय, पण आता अर्जुनला असं वाटतं चैतन्याला रोकावं म्हणून तो त्याच्या पाठीपाठी जात असतो. आणि आता लगेच कल्पना देवी म्हणतात अगं सायली अर्जुनला थांबव, तो काहीतरी रागाच्या भरात बोलून बसेल बघ. आणि सायली पण त्याच्या पाठीपाठी जाते. मग अस्मिता म्हणते या चैतन्याचं डोकं फिरलंय का, अशा कशा मुलीशी एंगेजमेंट करतोय हा, लॉ सोडून क्राईममध्ये करिअर करणार बहुतेक आता हा. प्रतापराव पण म्हणतात चैतन्याला काय झालंय, का कळत नाहीये याला साक्षीचा खोटेपणा, प्रेम आंधळं असतं पण इतकं आंधळं असतं का? अर्जुन चैतन्याला म्हणत असतो चैतन्य थांब, अरे मी तुला म्हणतोय थांब बाबा. चैतन्य थांबतच नसतो आणि मग थांबतो पण असा वैतागून. आता म्हणतोय की अर्जुन प्लीज तू आता साक्षीला पुन्हा काही बोलणार, मी तुला काही बोलणार, ह्या बोलण्यात काहीही अर्थ नाहीये, त्यापेक्षा तू मला गुड विशेस दे आणि मी निघून जातो. अर्जुन म्हणतो अरे माझ्या गुड विशेस नेहमीच तुझ्यासोबत आहेत रे आणि म्हणूनच मी तुझं लाईफ असं डिस्ट्रॉय होताना नाही बघू शकत. त्या साक्षीबद्दल बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुला कळायला हव्यात. आता लगेच चैतन्य हसतो आणि म्हणतो आणि अर्जुनला म्हणतोय की म्हणजे माझ्या लाईफ पार्टनरला तू माझ्यापेक्षा जास्ती ओळखतोस काय? अर्जुन म्हणतो तुला कळतं का लाईफ पार्टनर म्हणजे काय असतो, त्यासाठी जो बॉन्ड असतो ना तो तिच्या बाजूने नाहीये, फक्त तुझ्या बाजूने. अरे ती एक नंबरची सेल्फिश मुलगी आहे बाबा. सायली मनात विचार करत असते हे जर आत्ताच फोटोबद्दल बोलून बसले ना तर चैतन्य सरांचा विश्वासच बसणार नाही. आता चैतन्य म्हणतो मला तुझी सगळी मतं माहिती आहे. अर्जुन त्याला म्हणतो तरी पण तू तुझं रिलेशनशिप परमनंट करतोय. अरे लाईफ पार्टनर काय असतो, तो किती पॉझिटिव्ह असतो हे तुला कळतं का?
अरे आपला लाईफ पार्टनर आपल्या नात्यांना जोडून ठेवतो, तोडून ठेवत नाही कधी. लाईफ पार्टनर हा नेहमी आपल्याला एनर्जी देत असतो. त्याचा हात हातात धरला ना की तुम्ही कुठल्याही प्रॉब्लेमला सॉल्व सॉल्व करू शकता, फेस करू शकता. आणि यातल्या कुठल्या गोष्टी साक्षीमध्ये आहे ना त्या तुझं तूच ठरव, ती तुझा प्रॉब्लेम कधीच कमी करणार नाही, कारण तीच तुझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. चैतन्य म्हणतो असं तुला वाटतं, पण तुझ्या या वाटण्यालेखी मला काहीही वाटत नाही आणि मला ते वाटून घ्यायची गरजही वाटत नाही आहे. मग आता अर्जुन म्हणतो अरे चैतन्य तुला माहिती नाही आहे त्या दिवशी रियुनियनमध्ये ना, आता ही सायली पटकन अर्जुनचा हात धरते. चैतन्य म्हणतो काय काय झालं त्या दिवशी रियुनियनमध्ये? साक्षी आपल्या मित्रांमध्ये चांगली मिक्सअप झाली, म्हणजे आपल्या मित्रांमध्ये ती माझी बायको म्हणून एक्सेप्ट झाली, असं तुला वाईट वाटतंय का? ती किती चांगली बायको होऊ शकते हे तिने दाखवून दिलंय, यामुळे तुझ्या पोटात दुखतंय का अर्जुन? दुखू दे, मला काही गरज नाहीये त्याची. सायली म्हणते अहो चैतन्य सर असं काहीही नाहीये. मग चैतन्य म्हणतो मग कसं आहे सांगा ना, कसं आहे लाईफ पार्टनर कसा असावा या बाबतीत मी तुझ्याकडून सल्ले घ्या घ्यावेत इतकी वाईट वेळ माझ्यावर अजून आलेली नाही अर्जुन. ज्याचं स्वतःचं लग्न खोटं आहे, नुसत्या कागदावर सह्या करण्या इतपत ते खोटं आहे, त्यांना दुसऱ्याला लग्नाचे सल्ले द्यायला जाऊ नये अर्जुन. सायली म्हणते अहो चैतन्य सर असं बोलू नका हो, असं बोलून तुम्ही फक्त एकमेकांना जखमा देताय. अर्जुन म्हणतो मी किती जखमा सहन करायला तयार आहे, पण मी चैतन्याचं आयुष्य डिस डिस्ट्रॉय होऊ देणार नाही. पण आता चैतन्य म्हणतो मला ना जखमा करायच्यात ना करून घ्यायच्यात, मला इंटरेस्टच नाहीये, मी निघतोय आता अर्जुन, असं म्हणून आता तो निघून जातोय. बिचारे सायली अर्जुन त्यांचं काही डोकं चाले ना की आता या चैतन्याला कुठल्या भाषेत समजून सांगावं असो. पण आता साक्षीने साखरपुड्याची तयारी चालू केली आहे, कुठल्या तरी माणसाला बोलवलंय आणि त्याला ती सांगते की ही सगळी तयारी व्यवस्थित करा आणि मी सांगेल तसंच सगळं ठेवायला लागा, म्हणजे कामाला लागा लवकर लवकर. आता तो माणूस कामाला लागतो तेव्हा ही साक्षी प्रियाला फोन करते. प्रिया सेल्फी काढत असते तेव्हा स्वतःची. साक्षी फोन केल्या केल्या म्हणते हाय डार्लिंग, काय खबर बात आहे, मी उद्या चैतन्याशी साखरपुडा करतेय. प्रिया म्हणते अगं साक्षी खबरबात विचारतीयस, उचलल्या उचलल्या फोन, तब्येत वगैरे सांगायची असते, तू लगेच एंगेजमेंटचं सांगतेस, डिरेक्ट एंगेजमेंट. आता लगेच साक्षी म्हणते अगं प्रिया तू किती गोड मैत्रीण आहेस माझी, तू ये ना माझ्या एंगेजमेंटला. अगं उद्याच एंगेजमेंट आहे आणि चार माणसं असले ना तिथे की ही एंगेजमेंट खरी आहे असं वाटेल ना. प्रिया म्हणते म्हणजे काय तू खोटी एंगेजमेंट करते की काय, खोटी एंगेजमेंट करतेस कोणाला दाखवायला, त्या चैतन्याला दाखवायला? मग साक्षी म्हणते येस, आणि ही आयडिया कोणी दिली विचार कर बरं. अगं माझ्या अण्णांनी. अगं म्हणजे लॉजिकली विचार कर, चैतन्य या विधिविधीच्या बाबतीत ना जरा सेंट जरा सेंटी आहे आणि त्याने माझ्यासोबत एकदा का एंगेजमेंट केली की अर्जुन सुभेदार त्याला माझ्यापासून दूर करू शकणार नाही. मग प्रिया म्हणते हो आयडिया चांगली आहे पण मी नाही येऊ शकणार गं. अगं बाई तुझ्या अण्णाच्या आणि तुझ्या नावावरनं ना आमच्या घरामध्ये युद्ध होतात आणि माझा तुझ्याशी काहीही संबंध नाही आहे असं मी घरात सांगितलंय. मी आधीच या विषयामुळे हैराण झाले ग, तो किल्लेदार काही मला येऊ देणार नाही बाई तुझ्याकडे. मग आता साक्षी तिला म्हणते अगं तू ट्राय तर कर ना यायचं. तेवढ्यात ती चैतन्याला बघते आल्यावर आलाय तो समोरून आणि मग लगेच प्रियाला म्हणते अगं प्रिया मी तुझ्याशी नंतर बोलते. हं. चैतन्य खूप रागात असतो आणि रागरागच तो आतमध्ये निघून जातो. साक्षी त्याला आवाज देत असते, अरे चैतन्य थांब ना. पण ती एंगेजमेंटची तयारी करते असं नाटक करत असते, पण चैतन्य तिच्याकडे दुर्लक्ष करून निघून जातो. आता अर्जुन तो फोटो शोधायला लागतो त्याच्या खोलीत जाऊन. मग सायली येते आणि म्हणते हा फोटो शोधताय ना तुम्ही? आता अर्जुन म्हणतो हो, आता हा फोटो दाखवतो चैतन्याला, म्हणजे सगळं सगळं सत्य बाहेर येईल, आत्ताच्या आत्ता जातो मी. सायली म्हणते आधी मला पण वाटलं होतं की हा फोटो दाखवला तर चैतन्य सरांना हे पुरेसं होईल, पण मला नाही वाटत असं काही होईल. चैतन्य सर इतक्या आहारी गेले ना त्या साक्षीच्या की तिच्या विरुद्ध ते काही ऐकूनच घ्यायला तयार नाही आहेत. हा खोटो फोटो आहे असं म्हणायला कितीसा वेळ लागणार आहे त्यांना. आता अर्जुन म्हणतो यात साक्षी दिसतीये ना. सायली म्हणते असे फोटो कसेही आणि कुठेही तयार करून घेता येतात आणि चैतन्य सर असे म्हणू शकतात की हा फोटो खोटा आहे. हल्ली आजकाल असे फोटो कुठेही कॉम्प्युटरवर बनवून घेतले जातात. चैतन्य सर असेही म्हणतील की हा फोटो खोटा आहे म्हणून. अर्जुन म्हणतो पण अशा काही टेस्ट आहेत की ज्यामुळे प्रूव्ह होईल की हा फोटो खरा आहे. सायली म्हणते आपल्याकडे तेवढा वेळ आहे का? चैतन्य सरांचा साखरपुडा उद्याच आहे आणि तसं पण फक्त ह्या एका फोटोमधून थोडी सिद्ध होणार आहे की साक्षीनेच कुणाला फसवलंय ते, हे सत्य आपल्याला माहिती आहे, पण चैतन्य चैतन्य सरांना पटवून देणं मुश्किल आहे. अर्जुन आता खूप टेन्शनमध्ये आलाय, तो विचार करतोय की काय करावं मग. सायली म्हणते हे बघा तुम्ही ना जरा शांत राहा, हा आपल्याला ना जरा संयम ठेवावाच लागेल. आपल्याला चैतन्य सरांना जर साक्षीचा खरा चेहरा दाखवायचा आहे ना तर आपल्याला आणखीन काही पुरावे लागतील, असे पुरावे जे साक्षी कधीच मिटवू शकणार नाही. अर्जुन म्हणतो आणखीन पुरावे ते कसे सापडतील आपल्याला? सायली म्हणते आता हा फोटो आपल्याला सापडला ना तसा आणखीन काही आपल्याला नक्की सापडेल, म्हणजे कुणाल आणि साक्षीने एकमेकांना दिलेले ग्रीटिंग कार्ड्स किंवा पत्र असं काही नक्कीच असेल ना. अर्जुन म्हणतोय मोबाईलच्या जमान्यामध्ये कोण एकमेकांना पत्रबित्र लिहित असेल? सायली म्हणते एकमेकांवर प्रेम करणारी माणसं ना पत्र लिहितातच, मोबाईलचा मेसेजेस काय निघून जातात पण पत्र ना जपून ठेवता येतात, म्हणजे निदान दहा बारा वर्षापूर्वी तरी अशी पद्धत होती. मुळात तुम्ही अशी नकाळघंटा का लावताय? काहीही करून आपल्याला ना पुरावे शोधावेच लागणार आहेत. अर्जुन म्हणतोय आता पुरावे असले तरी ते कुठे शोधायचे? कुणाल तर नाहीये ना आता, तिच्याकडे जर असतील हे पुरावे त्या साक्षीकडे तर तिने नक्कीच ते पुरावे नष्ट केले असणार. सायली म्हणते साक्षी तेवढीच हुशार आहे, तिने असे पुरावे ठेवलेच नसतील, पण हुशार माणसाकडून सुद्धा काही ना काही चुका होतातच. अर्जुन म्हणतो हम्म थांबा थांबा, मी ना असे काही क्रिमिनल बघितलेत की जे ना कधीच क्राईमचे पुरावे नष्ट करत नाही, कारण कुठेतरी ते लपवून ठेवतात. त्या क्राईमच्या आठवणीमुळे ना त्यांना त्या म्हणजे क्राईमचा बूस्ट मिळत असतो. सायली म्हणते हे साक्षीच्या बाबतीत पण होऊ शकतं ना, म्हणजे तिला पण असा अभिमान वाटत असेल स्वतःचा की आपण कुणालसारख्या हुशार मुलाला कसं मूर्ख बनवलंय, तिने सुद्धा पत्र वगैरे काही ना काही जपून ठेवलंच असेल, तेवढी ती विकृत आहेच. अर्जुन म्हणतो अरे पण आपण ते पुरावे शोधायचे कुठे? उद्याच एंगेजमेंट आहे, आपल्या हातात वेळ पण कमी आहे, आपण ते कुठे शोधायचे पुरावे? सायली म्हणते आपल्याला तिच्या घरी जावं लागेल. अर्जुन म्हणतो काय कसं ते? सायली म्हणते हे बघा हे ना त्या वाघाच्या जबड्यातून अन्न खेचण्यासारखं आहे, पण आपल्याला तो धोका पत्करावाच लागणार आहे आणि तिच्या घरात शिरण्याचा एकच मार्ग आहे. आता अर्जुन तिला म्हणतो कुठला? तर सायलीने त्याला काहीतरी आयडिया सांगितली आहे जी आपल्याला ऐकवली नाही आहे, पण I guess प्रेक्षकांनो हे दोघं जण खूप खुश आहेत असं नाटक करून चैतन्याच्या घरात शिरतील आणि ते पुरावे शोधतील, म्हणजे ह्या चैतन्याच्या साखरपुड्याच्या दिवशी. पण या येड्याने आधीच घोळ घालून ठेवलाय. साक्षी त्याला म्हणते, हाय डार्लिंग, अरे काय झालं, अर्जुनची फॅमिली काय म्हणाली तुला, ते येत आहेत ना आपल्या एंगेजमेंटला? चैतन्य म्हणतो माहीत नाही. साक्षी म्हणते मला माहिती आहे, अख्खी सुभेदार फॅमिली आनंदात तुझ्या एंगेजमेंटला आली असती रे, माझ्या जागी दुसरी कुठली मुलगी असती तर. सॉरी रे चैतन्य, माझ्यामुळे तुझी जवळची माणसं दुरावतायत. चैतन्य म्हणतो नाही गं साक्षी, तुझ्यामुळे नाही, या अर्जुनमुळे सगळं होतंय. याला ना फक्त हे प्रूव्ह करायचे की तू कशी वाईट आहे आणि सायली आणि अर्जुन कसे स्वतः बेस्ट कपल आहेत. साक्षी म्हणते अरे आहेतच ते दोघं जण, अरे अर्जुन आणि सायली आयडियल कपल आहेत चैतन्य. मग आता हा चैतन्य म्हणतो आयडियल कपल, अगं ते खरं कपल पण नाहीये. साक्षी म्हणते म्हणजे काय बोलतोयस तू? चैतन्य म्हणतो अगं तुझ्यापासून काय लपवू साक्षी, अर्जुन सायली ज्या प्रेमाचं प्रदर्शन करत फिरताना ते सगळं सगळं खोटं आहे, अगदी साफ खोटं आहे. त्यांचं लग्न हे खरं लग्न नाहीच आहे, त्यांनी एकमेकांच्या सोयीसाठी केलेलं ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. आता साक्षीच्या पायाखालची जमीन सरकली आहे. ती म्हणते काय बोलतोयस तू, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, अरे असं कसं होऊ शकतं, विधिवत लग्न केलंय ना त्यांनी. आता चैतन्य म्हणतो त्या मंदिरात जाऊन विधिवत लग्न वगैरे करणं हा कॉन्ट्रॅक्टचाच भाग होता. अर्जुनला तन्वीशी लग्न करायचं नव्हतं आणि सायलीला मधुभाऊंची केस लढायसाठी बिनपैशाचा वकील सापडत नव्हता, म्हणून दोघांनी मिळून एकमेकांच्या सोयीसाठी त्या कॉन्ट्रॅक्टवर सह्या केलेल्या आहेत. जगाला दाखवायला ते नवरा बायको आहेत पण त्यांच्यामध्ये असं कुठलंही नातं नाहीये, म्हणजे त्यांचं लग्न पूर्ण फेक आहे त्या अर्जुनसारखंच. प्रेक्षकांनो, या चैतन्याच्या वागण्यावरनं एकच धडा घ्यायचा की कधी कोणावर विश्वास नाही ठेवायचा असो. पण आता साक्षी मनात विचार करते, बाप रे एवढा मोठा फ्रॉड केला या अर्जुनने. चैतन्य म्हणतो मला सांग, जो माणूस खोटं लग्न करू शकतो, त्याच्या घरच्यांना फसवू शकतो, त्याला आपल्या लग्नाबद्दल बोलायचा काय अधिकार आहे? आज मी त्याला ते ऐकवून आलोय चांगलं. च साक्षी म्हणते अरे बापरे चैतन्य, हे किती शॉकिंग आहे रे, म्हणजे मला हे कळत नाहीये की इतकी मोठी गोष्ट कोणालाच कशी काय कळली नाही आतापर्यंत. चैतन्य म्हणतो तुला माहिती नाही का अर्जुन किती हुशार आहे, त्याने रीतसर प्लॅनिंग करून सगळ्यांपासून हे लपवलंय. जाऊ दे सोड ग, आपल्याला काय करायचंय, आपला त्याच्याशी काहीही संबंध नाहीये, त्याचा तो काही का करेना, पण तू आता हे सगळं डोक्यातून काढून टाक, हं? सोडून दे बरं हा विषय आणि तू आता डोक्यातून काढून टाक हे सगळं. आता साक्षी मनातल्या मनात विचार करते, इतकी महत्त्वाची गोष्ट मी कशी काय सोडेल रे मूर्खा. सायली आणि अर्जुनचं मोठं सिक्रेट माझ्या हाती लागलंय, अब आएगा मजा. अरे देवा, आता या साक्षीला सुद्धा यांचं सत्य कळलंय, म्हणजे आता कोण कोणाला उघडं पाडतं ते पुढे बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. इकडे विमल यांना म्हणत असते सगळ्यांना, कॉफी करू का वहिनी, तुम्ही कोणी जेवले नाही आहात. कल्पनाताई म्हणतात नको गं विमल, अगं चैतन्याची खूप काळजी वाटतीये गं आम्हाला सगळ्यांना, चुकीच्या माणसाशी संबंध जोडतोय तो, आता त्याच्या आयुष्याचा सत्यानाश होईल बघ. अश्विन म्हणतो अगं मम्मा त्याला कसं थांबवायचं आणि कसं समजवायचं. प्रतापराव म्हणतात अरे बाबा आपण जर त्याला सांगायला गेलो, समजवायला गेलो तर त्याला काही कळत नाहीये.
तो नुसता डोक्यात राग घालून घेतोय. आता या पूर्णाजी म्हणतात, अरे पण चैतन्य त्या मुलीशी लग्न करेल असं मला वाटलंच नव्हतं, म्हणजे आता तर तो साखरपुडा करतोय आणि उद्या लग्न पण करेल की त्या पोरीशी. आता इकडे अर्जुन म्हणतोय, मला खूप टेन्शन येते मिसेस सायली, आपल्या उद्याचा प्लॅन वर्कआउट होईल ना? सायली म्हणते नक्की होईल. अर्जुन म्हणतो नाही झालं तर? चैतन्याच्या आयुष्याचा प्रश्न आहे, त्या साक्षीमुळे त्याला. आता सायली म्हणते तुमचा विश्वास आहे ना माझ्यावर? मग अर्जुन म्हणतो माझा विश्वास आहे, स्वतःपेक्षाही जास्ती. सायली म्हणते झालं तर मग उद्याच्या कामात पण आपल्याला यश नक्की मिळणार. चैतन्य सरांचा आपण सत्यानाश नाही होऊ द्यायचा, आपण जे ठरलंय ते उद्या नक्की पार पाडायचंय. ठरलं तर मग. आता अर्जुन म्हणतो हो ठरलं तर मग. आणि प्रेक्षकांनो या दोघांचं ठरलंय, पण आता हे सगळं आपल्याला ना जवळजवळ एक आठवडा काही ते दाखवत नाही, पण त्यांनी प्रोमो रिलीज केलाय. तर आता पुढे आपण पाहणार आहोत हे सगळेजण म्हणजे यांचा साखरपुडा सुरू होत असतो चैतन्याचा, आणि मग तेवढ्यात सुभेदार फॅमिली येते आणि मग चैतन्य खूप खुश होतो, तो पूर्णाजीच्या गळ्यात पडतो आणि म्हणतो अरे वा बघ साक्षी माझी फॅमिली आली आहे. आणि मग आता अर्जुन सायली येतात, त्यामुळे साक्षीचं तोंड पडून जातं ना. साक्षीला वाटलं नव्हतं की अर्जुन सायली एंगेजमेंटला येतील म्हणून, आणि चैतन्य मात्र फार खुश होतो. पण आता चैतन्याला अर्जुन सायलीने साखरपुड्यामध्ये सगळं काही दाखवलंय, हे बघ पुरावे, साक्षीच कुणालची गर्लफ्रेंड होती. आता हे त्यांनी साक्षीच्याच घरातून नक्की शोधलं असणार आहे, पण कसं काय हे पुढे बघत राहा. चैतन्य म्हणतो आत्ताच्या आत्ता मी साखरपुडा मोडतोय. मग आता अर्जुन म्हणतो नाही चैतन्य, साक्षीने या नाटकाची सुरुवात केली होती, आता शेवट आपण करायचा. आणि आता हे तिघही जण हातात हात घेतात आणि म्हणतात हो ठरलं तर मग. आणि आता चैतन्य पण साक्षीसोबत प्रेमाचं नाटक करणार आहे, त्यामुळे हे सगळं बघायला खूप मजा येणार आहे प्रेक्षकांनो. आवडलं ना चला तर मग पटापट चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला फेक रिव्ह्यूज ऐकायचे नसतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जिथे तुम्हाला खरे खुरे रिव्ह्यूज मिळतात. तर मग आजचा रिव्ह्यू कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा हं. धन्यवाद.